नमस्कार ताईंनो, मी कल्याणी तुमचे माझ्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. पहिली जी ऑर्डर मला झोमॅटोवरून आली होती ती तुमच्याबरोबर मी शेअर केली होती. आता ही जी ऑर्डर आहे ना ती मला आलेली आहे Swiggy वरून. तर खूप मोठी ऑर्डर आलेली आहे. त्या ऑर्डरमध्ये आहे एक आलू रस्सा, त्यानंतर वरईचा उपमा, त्यानंतर 2 साबुदाणा खिचडी, त्यानंतर 2 प्लेट साबुदाणा वडे आणि त्याबरोबर आपल्याला चटणी देखील करायची होती. तर पहिले मी जे आहे ना ते इथे वरईचा भात करायला घेतला. त्यासाठी वरई घेतली, ती धुवून घेतली 2 पाण्याने स्वच्छ. कुकर घेतला, त्यामध्ये तेल घातलं 1.5 चमचा, त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातले, 3-4 हिरवी मिरची अशी खोडून घातली. त्यानंतर आपल्याला यामध्ये छान हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी ना ऑर्डरचा स्क्रीनशॉट देखील लावला असता, पण मला ते अलाउड आहे का नाही यूट्यूबला हे माहिती नाही, त्यामुळे मी लावलेला नाही. तर ताईंनो, जेवढं मी शूट केलेलं आहे ना तेवढं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. सर्व तर मी तुम्हाला काही दाखवू नाही शकत, कारण टाईम खूप कमी असतो, खूप अशी धावपळ होते, खूप कमी टायमामध्ये आपल्याला हे सर्व बनवून द्यावं लागतं. याची जी तयारी आहे ना ती आधीच करावी लागते. सकाळी उठल्या उठल्या पहिले जो आहे ना तो साबुदाणा थोडासा तरी भिजत घालावा लागतो. त्यानंतर बटाटे देखील आपल्याला उकडून ठेवावे लागतात. हिरवी मिरची जर तुम्ही अशी बारीक करून घालणार असाल ती देखील आपल्याला त्याची हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवावी लागते. तर Swiggy आणि झोमॅटोवर ना कल्याणीज किचन म्हणून, तर पहिले माझ्याकडे भरपूर पदार्थ होते, पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, पण यावेळेस मी फक्त उपवासाचे पदार्थ सर्व ठेवलेले आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता पाणी घातलेलं आहे यामध्ये, त्यानंतर मीठ देखील घालून घेतलं आणि छान याला दणकून अशी उकळी येऊ द्यायची. आणि त्यानंतर यामध्ये मी भगर घालून घेतली, काही भागात याला म्हणतात वरई. आता आहे ना गॅस फुल केला, पाहू शकता एकदम फुल आहे गॅस. एकदा छान परत आपण आहे ना हे असं चमच्याने मिक्स करून घेतलं आणि आता या दणकून उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस अगदी मंद करायचा. 5 मिनटं आपण हे कुकरला झाकण लावून शिजवून घेऊ. तर आता Swiggy झोमॅटोवर जे मी आता Cloud Kitchen चालू केलेलं आहे याच्याविषयी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत खूप अशी माहिती देणार आहे. जे तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत, ताई आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सर्व विचारतात, त्याचे देखील मी उत्तर तुम्हाला व्हिडिओद्वारे देणार आहे, जेणेकरून सर्व ताईंना समजेल. कमेंटला जर उत्तर दिले तरी पण मी कमेंटला उत्तर देत असते, पण जर नुसते कमेंटला उत्तर दिले तर ते सर्वजण बघणार नाही, व्हिडिओ केला तर सर्वजण बघतील. त्याच्यामुळे मी ह्या रिलेटेड Cloud Kitchen related कोणाला काही डाऊट असेल तर सर्वांचे मी क्लिअर करणार आहे, त्यामुळे बिंदास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा मला. तर इथे पहा, आता ते जे आहे ना कुकर तो बाजूला ठेवून दिला. 5 मिनटं बरोबर आपण ते मंद गॅसवर आता शिजवून द्यायची, कुकरमध्ये लवकर होती. त्यानंतर पहा इथे मिक्सर जारमध्ये भरपूर असे भाजलेले शेंगदाणे घातले, हिरवी मिरची घातली, पाहू शकता 2 तुकडे करून. त्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता आपल्याला आलू रस्सा म्हणजेच बेसन म्हणतात मराठीमध्ये, शेंगदाण्याचे बेसन जे उपवासाचे असते ते.
तर ते करायचं आहे आपल्याला. तर इथे पहा, आता मिक्सरला छान असं गरका मारून फिरवून घेतलं. आता झटकीपट आपण आलू रस्सा बनवायला घेऊया. पातेलं ठेवलं गॅसवर. इथे पहा, आता यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. ताईंनो, तुम्हाला खाली जे पोळपाट दिसतंय ना, तर त्यावर ना मी उकडलेले बटाटे जे आहे ना ते 2 असे कापून घेतलेले आहे. तर इथे पहा, आता तेलामध्ये बटाटा घातला ना, असा छान परतून घ्यायचा. तर उपवास म्हटलं ना तर आमच्या इकडे जिरे आणि कोथिंबीर उपवासाला चालत नाही, त्याच्यामुळे मी जिरे आणि कोथिंबीर यामध्ये घातलेली नाही. तर इथे पहा, आता हे छान 1 मिनटं परतून घेतलं. गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता मध्यम आणि मंदच्या मध्ये आहे. त्यानंतर आता आहे ना लगेच आपण काय करायचं, मिक्सरमध्ये जे आपण वाटून घेतलेलं आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, ते मिक्स करायचं आणि मिक्सर जारमधलं यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आता मंद केलेली आहे. आता लगेच आपण ह्यामध्ये ना थोडंसं अजून त्यामध्ये पाणी घातलं आणि ओतून घेतलं, कारण मला हे थोडंसं घट्ट वाटलं त्यामुळे. त्यानंतर आता लगेच गॅसची फ्लेम देखील वाढवून घेतली. आता चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेतलं आणि छान आता हे ना 5 ते 7 मिनटं छान उकळून द्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तोपर्यंत पलीकडे पाहू शकता तुम्ही आपली वरईचा उपमा देखील होत आहे. तर इथे पहा, 5 मिनटं उकळल्यानंतर इथे आपला आलू रस्सा देखील तयार आहे, म्हणजेच उपवासाचा रस्सा. पलीकडे आपली जी आहे ना ते वरईचा उपमा म्हणजेच भगर झालेली आहे. तर तो कुकर आहे ना मी बंद केलेला आहे गॅस आणि तो खाली उतरून घ्यायचा आणि इकडे आपला आलू रस्सा देखील तयार. ठीक आहे, आता आपली राहिली आहे 2 साबुदाणा खिचडी आणि 2 प्लेट साबुदाणा वडे करायचे आपल्याला. तर हे आपलं तयार आहे. आता मी घेतली साबुदाणा खिचडी बनवायला. तर कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये परत आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तर थोडीशी ना स्पायसी खिचडी पाहिजे असं टिप दिलं होतं कस्टमरने, त्यामुळे जास्त मिरची इथे घातलेली आहे. मिरची छान यामध्ये तळून घेतली. त्यानंतर एकीकडे साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट असतो ना तो मिक्स करून ठेवला होता, तो देखील घालून घेतला. बटाटा जो आहे ना तो देखील कापून घेतला होता, तो देखील यामध्ये घालून घेतला. आणि आता इथे पहा, थोडीशी अजून मला वाटते कमी पडेल 2 याच्यासाठी कंटेनरसाठी, त्यामुळे थोडासा अजून साबुदाणा घातला यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक केलेली आहे. तर ह्याद्वारे तुम्हाला ऑर्डर तर कळणारच आहे, पण तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओद्वारे रेसिपी देखील शिकायला भेटणार आहे. उपवासाचे पदार्थ ते देखील सर्व एकाच व्हिडिओमध्ये टाकलेले सर्व जिन्नस मस्त प्रकारे छान प्रकारे मिक्स करून घेतले. आता आहे ना इकडे पहा, दूध आहे ना मी थोडा दुधाचा शिपका मारायचा, थोडं बघा एवढंच दूध टाकायचं, जेवढं मी घातलेलं आहे तेवढं, जास्त टाकू नका, नाही तर मग खिचडी काय होतं एकदम चिकट चिकट अशी होते. आपल्याला अगदी मोकळी सुटसुटीत अशी खिचडी पाहिजे आहे.
तर दूध घातल्यानंतर आता आहे ना मस्तपैकी असं आहे ना छान असं परतून घेतलं आपण आणि आपल्याला छान खिचडी अशी वाफवून घ्यायची, अगदी मऊ लुसलुशीत करायची. त्यासाठी यावर आपण झाकण ठेवलं. हो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हिरवी मिरची अशी खुडून का घातली, यामध्ये बारीक करून का नाही घातली? तर ताईंना मला सांगा, बारीक मिरची जी आहे ना आपण करून घालतो ती सर्वांना पचत नाही किंवा त्याने जुलाब लागतात. मग अशीच आपण मिरची घातली ना तर तिखट देखील खिचडी होते आणि असा जुलाबाचा वगैरे त्रास होत नाही असं मला तरी वाटतं बरं का. त्याच्यामुळे मी शक्यतो अशीच खोडून अशी हे करून देते, म्हणजे मिरची घालून देते. तर एकीकडे पहा पॅकिंग देखील चालू आहे आणि एकीकडे मी बनवत आहे. तर ह्यामध्ये आपण जे आहे ना सिल्वर पिशवी दिसते त्यामध्ये आपण आलू रस्सा पॅक केलेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला चटणी सांगितली होती ना, ती चटणी देखील आपण यांना पहा अशी पॅक करून दिलेली आहे. आणि जे वरईचा भात आहे ना तो देखील आपण कंटेनरमध्ये पॅक करून घेतलेला आहे. आता टाईम खूप कमी असतो, आधीच सांगितलं मी तुम्हाला, सर्व मला काही शूट करायला जमणार नाही, पण जेवढं मला जमतं आहे तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर 5 ते 7 मिनिटांनंतर माझी छान वाफवून अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळी सुटसुटीत अशी खिचडी देखील तयार आहे. तर इथे पहा आता कंटेनर घेतलेले आहे दोन कंटेनरमध्ये आपल्याला ही भरून घ्यायची आहे. तर मी क्वांटिटी पण अगदी व्यवस्थित अशी देते बरं का. तर सर्व खिचडी आता कंटेनर भरून पॅक करून घेतली. इथं पहा माझे साबुदाणा वडे, जम्बो साबुदाणा वडा आहे आपला, पाहू शकता केवढा वडा आहे ते. तर एकीकडे इथे पहा पॅकिंग सर्व ठेवलेले आहे, त्यामध्ये नोट्स देखील मी टाकून घेतलेली आहे. तर 4 साबुदाणा वडे होते, 2 ह्यामध्ये भरलेले आहेत आणि 2 हे बघा जवळून पहा आपला साबुदाणा वडा केवढा आहे ते. आणि आता हे देखील भरून घेतले आणि हे देखील आता आपण पॅक करून घेऊयात. इथे आपली पूर्ण ऑर्डर तयार झाली. पूर्ण ऑर्डर करायला मला बरोबर पाऊण तासाचा कालावधी लागला. आता आपण हे डिलिव्हरी बॉयकडे देऊन टाकूया. इथे आपली Swiggyची पहिली ऑर्डर तयार. तर ताईंनो, एका व्हिडिओमध्ये एवढं म्हणजे सर्व तुमचे जे प्रश्न आहे त्याची उत्तर द्यायला जमत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जे Swiggy Zomato cloud किचनबद्दल डाऊट आहे ते नक्की विचारा आणि त्याबरोबर चॅनल देखील सबस्क्राईब.